पाटील सर एवढे मारत नाही, पण ते शिकवतात चांगले. त्यांनी आम्हाला सवय लावलेल्या आहे.
सर्व शिक्षक, सहकारी आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणी, आज आपण सर्व इथे जमलो आहोत एका विशेष व्यक्तीचा निरोप घेण्यासाठी, ज्यांनी आपल्या आयुष्यावर खूप मोठा प्रभाव पाडला, ज्यांनी केवळ आपल्याला पुस्तकी ज्ञानच दिले नाही तर जीवनाचे महत्त्वपूर्ण धडेही शिकवले. आज आपण आपल्या आदर्श शिक्षक श्री सखाराम पाटील सरांना निरोप देत आहोत. सर, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही आपल्या ज्ञानाने आणि मार्गदर्शनाने या शाळेला समृद्ध केले. आपण प्रत्येक विद्यार्थ्याला केवळ विद्यार्थी म्हणजे नाही तर स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम दिले प्रेम दिले. आपण शिकवण्याच्या पद्धतीमुळे कठीण विषयही सोपे वाटू लागले. आपण दिलेले संस्कार, शिकवण, प्रेरणा आमच्या मनात कायम राहतील. सर, तुमचा शांत स्वभाव, हसरा चेहरा आणि प्रत्येक विद्यार्थ्याला समजून घेण्याची तुमची पद्धत आम्हाला नेहमीच आम्हाला नेहमीच आठवेल. जेव्हा आम्ही अडचणीत असायचो तेव्हा तुम्ही एक वडील आणि मार्गदर्शक म्हणून आमच्यासोबत उभे राहिलात. तुमच्याजवळ असणारे अनेक विद्यार्थी आज यशाच्या शिखरावर आहेत. सर, तुमच्या या प्रमोशन प्रमोशन नंतरचे जीवन सुखकर आणि आनंदी असो हीच आमची देवाकडे प्रार्थना. तुम्ही जे योगदान दिले ते आम्ही कधीच विसरू शकणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज पाटील सरांचा निरोप समारंभ. सरांनी वर्गामध्ये खूप छान असं शिकवलं, योग्य वेळेला योग्य मार्गदर्शन केले. आदरणीय पाटील सर म्हणजे सरांची शिस्त कडक. सर सरांना बघूनच भीती वाटायची, पण सरांमुळे आमचा अभ्यास व्हायचा. सर कोणत्याही कोणत्याही वेळेमध्ये कोणताही अभ्यास पूर्ण करून घेत असे.
नमस्कार. आज पाटील सरांचा निरोप सम निरोप समारंभ. सर आम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करत असे. सर मनाने दिलदार होते, वागणं जबाबदार व कामात खबरदार व सरांचे नेतृत्व शानदार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
शिक्षक आदरणीय श्री जाधव सर यांना मी विनंती करते की आपण आपल्या आठवणींचा पिटारा खोलवा.
सखाराम पाटील सर यांच्या कार्यक्रमानिमित्त आपण आज जमलेलो आहोत. त्याचं अक्षर चांगले आणि सरांकडून आजपर्यंत मी म्हणतो का या केंद्रामध्ये मला वीस बावीस वर्ष झाली, परंतु एवढा सुंदर अक्षर आणि लेखणी अक्षर कोणाचं मी आज बघितलं नव्हतं. परंतु ते केंद्र प्रमुख बरेचसे ते केंद्र प्रमुख बदलले, विस्तार अधिकारी आणि माझे मुख्याध्यापक पण बरेचसे या ठिकाणी केंद्रातून बदली झाली, शिक्षकांची पण बदली झाली, पण त्याच्यामध्ये पाटील सरांचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि त्यांच्या ज्या आज बघितलं तर शिकवण्याचं एकदम जास्ती नाही पण एकदम मोजक्या शब्दात देणार.
टेम्पो अजून खेळते.
सरांचं आणि माझं एकच कॉलेजला आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. तर तुम्ही केंद्र प्रमुखाचे विस्तार अधिकारी व्हा आणि विस्तार अधिकारीच्या वरच्या गशी व्हा आणि गशीच्या वरती आणखी व वरिष्ठ असतील तिथपर्यंत आमच्या शुभेच्छा तुमच्या कायमच्या पाठीशी राहतील. आणि <laughs> आणि माझ्यातर्फे या शाळेच्या वतीने, या केंद्राच्या वतीने सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुढील आयुष्य तुमच्या आनंदाचे, सुखाचे, यशाचे, भरभराटीचे जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी दोन शब्द बोलायला मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
च्या हातात डायरी पाहिली की लगेच लक्षात येतं की नक्कीच आज काहीतरी नवीन ऐकायला मिळणार आहे, काहीतरी काव्यपंक्ती कानावर येणार आहेत. असे आपल्या या शाळेचे आदरणीय माजी ज्येष्ठ शिक्षक श्री जरे सर यांना मी विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रथमतः मी नमस्कार. आणि आज या ठिकाणी जे माझ्यासाठी आदर्श व्यक्तिमत्व आहे त्यांच्यापैकी असणारे आदरणीय पाटील सर केंद्रप्रमुख पदोन्नती झाल्यामुळं त्यांना या ठिकाणी आपण निरोप समारंभ देतोय, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या शाळेवर आल्यानंतर ज्यांचं खऱ्या अर्थाने मला मार्गदर्शन लाभलं त्या आदरणीय पाटील मॅडम, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे असणारे सदस्य, माझे सहकारी सर्व या ठिकाणी जुने सहकारी राऊत सर असतील, बाकीचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित तुम्ही सर्व चिमुकले. या शाळेत आल्यानंतर आमची जी भेट झाली ते चौघे जण, त्यातील सर्वात अगोदर म्हणजे या ठिकाणाहून गेलेलो म्हणजे मी, आणि त्यानंतर आता पाटील सर त्यांच्या पदोन्नतीने या ठिकाणाहून जातात आहे.
सर ती जेवत नाही.
आठवण आली ती म्हणजे तुम्ही चिमुकल्यांचे जे विद्यार्थी माझ्या समोर असायचे, दररोज चाळीस पंचेचाळीस माझ्या समोर असायचे, आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर जे काय होते ते फक्त दहा पंधरा, आणि त्या ठिकाणी मला गेल्यानंतर असं वाटायला लागलं जर अशी शाळा भेटली तर मानसिक अवस्था काही व्यवस्थित राहणार नाही. आणि या देवघर शाळेमध्ये आल्यानंतर जे काही आपण संघर्षातून घडतो त्या ठिकाणी जी आता मी शाळा घेतलेली वैशाखरे म्हणून आहे, ती पण केंद्र शाळा आहे, आणि ती घेण्यासाठी अख्ख्या ठाणे जिल्ह्यामधून पाच राऊंड मध्ये एकही शिक्षक त्या ठिकाणी आला नाही.
का आला नाही? तर काम करायला लागते म्हणून आला नाही. आणि मी पहिल्याच माझ्या प्रयत्नामध्ये ती शाळा घेतली. लोक मला म्हणायला लागली, तुम्ही कशी काय घेतली? म्हणलं मी याच्यापेक्षाही डेंजर शाळांमध्ये काम करून आलेलो आहे, त्याच्यामुळे मला या शाळेचं काही भीती वाटत नाही. आणि जी काही आठवण होती ती तुमची होती, तर तुमच्यासाठी एक कविता आहे, ती तुमच्यासाठी मी सादर करतोय. माझ्या चिमुकल्यांनो, पिलांनो, रोज येते मला आठवण, बदललेल्या वाटेने आता कैवरते दररोज मन. बदलली जरी मी शाळा, बदलली अनेक गावे, हृदयात कोरली आता तुमची सदैव नावे. तुम्ही आता मला रोज भेटतच नाही, असे वाटते मनाला माझे हरवलेच काही. चला सदैव तुम्ही संस्काराच्या वाटेने, बळ येईल तुमच्या पंखात प्रकाशाच्या वेगाने. नित्य करा साधना, भेटेन मी पुस्तकात, मी दिलेली शिकवण सदा ठेवा मस्तकात. माझ्या चिमुकल्या पिलांनो, घ्या उंचच उंच भरारी, घुमू दे दाही दिशां तुमच्या यशाची तुतारी, तुमच्या यशाची तुतारी. आणि या ठिकाणी आजच्या या कार्यक्रम प्रसंगी आयोजकांनी मला या ठिकाणी येण्याची आणि बोलण्याची संधी दिली आणि पाटील सरांना मी या ठिकाणी पुढील त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्वांसाठी धन्यवाद, धन्यवाद.
खरंच आपला हा काव्याश काव्याविष्कार हा जो आम्ही ऐकला तो खरंच खूप सुंदर आहे. यानंतर आपल्या शाळेच्या माजी मुख्याध्यापिका आदरणीय पाटील मॅडम यांना मी विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोलता येत नाही आणि बोलल्याशिवाय राहत नाही अशी स्थिती झाली. आदरणीय व्यासपीठ, त्यांचा आज सत्कार ठेवलेला आहे ते पाटील सर, त्यांच्या सौ माझ्या मुलाप्रमाणे असणारे झरे सर, भावाप्रमाणे असणारे जाधव सर आणि राऊत सर. नो नवीन ज्यांच्या नेमणुका झाल्या त्यांची नावं माहीत नाही आहेत, त्यांना त्यांचं सुद्धा नाव घेते. पाटील सरांचा आज सेंडऑफ आहे. सेंडऑफ म्हणजे त्यांना पुढील वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा देत आहोत. खरं म्हणजे माझ्याकडून पण त्यांना शुभेच्छा आहेत. मी दोन हजार बारा साली इथे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत झाली. त्याच्यानंतर मला एवढे छान स्टॉफ मिळाले ना की सगळे सहकारी चांगले मिळाले. पहिला पहिले सहकारी मिळाले ते चौधरी सर, अविनाश सर, त्याच्यात जाधव सर पण होते. म्हणजे ती फलटणच चांगली चांगल्याच झाल्या आणि एकदाच ते चार पाच जणांच्या बदली झाली, फक्त जाधव सर त्याच्यातले राहिले. नंतर आले प्रणाली पाटील मॅडम, ही ही ह्यांची पण एकदाच फलटण आली आणि एकदाच ते पाखरासारखे उडून गेले. आता सुद्धा तसंच झालं.
त्याच्या अगोदर पाटील सर पाटील सर होते, जरे सर होते आणि खांडगे सर, ते सुद्धा बदली होऊन गेलेले आहेत. पण ह्या सगळ्या लोकांकडून, सगळ्या सहकार्यांकडून मला खूप खूप सहकार्य मिळालेलं आहे आणि म्हणूनच तर ती मुख्याध्यापिकेची धुरा मी वाहू शकली.
ती नाही ना ती सर.
एवढं एवढं सहकार्य जरे सरांना सांगितलं ना, जरे सर उद्या आपल्याला हे ऑनलाईन करायचंय हा. जरे सर म्हणायचे नाही मॅडम मी कालच करून टाकलं हे. बापरे, म्हणजे एवढं सहकार्य, म्हणजे मला न सांगता ते करायचे. काही काही शाळांमध्ये वादविवाद असतात, मी नाही करणार, तुम्हीच केलं पाहिजे, हे मुख्याध्यापकाचं काम आहे, असं मुळीच मला या शाळेमध्ये वाटलं नाही. पाटील सरांचं तर काही विचारायचंच नाही. पाटील सर किर्द किर्द लिहा, हे करा ते करा, अक्षर त्यांचं चांगलं आहे, सगळी त्यांचे दाखले त्यांच्याच अक्षराचे आहेत, किर्द सगळी त्यांच्या अक्षराचे आहे. एवढं मला सहकार्य मिळालं आहे. पवार सरांचं, पवार सरांना काही पण काम सांगा, पवार सर हजर असतात. पवार सर आपल्याला हे करायचंय, पवार सर निघालेच. आणि राऊत सरांचं तर सांगूच नका. राऊत सर क्रीडा स्पर्धा असली, गायन स्पर्धा असली का त्यांच्यामध्ये उत्साह संचारायचा. असे हे सहकार्य असले ना की काम करायला काहीच वाटत नाही. पण एक पण लक्षात ठेवायचं की आपण जर मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापिका झालो तर मी मेन आहे या शाळेची, मी मेन आहे या शाळेचा, असं मनामध्ये किंवा असा अहंभाव, असा अहंकार कधीच बाळगावा नाही. आणि त्यांनी कधीच कामं प्रमाणे मी कामा म्हणजे त्याप्रमाणे मी सहकाऱ्यांकडून काम घ्यायला सुरुवात केली. सगळ्यांनी मला सहकार्य केलं. पाटील सरांबद्दल सांगायचं म्हटलं आता त्यांना प्रमोशन मिळालेलं आहे. प्रमोशन हे चांगलंच असतं आणि ह्या ह्या देवघर गाव सोडायचं म्हणजे खरोखरच वाईट वाटतं, कारण हा निसर्गरम्य असं हे वातावरण आहे या गावाचं. पण देवघर नावच देवघर आहे आणि त्याच्यामुळे हे गाव सोडावंसं नाही वाटत, पण ते सोडावं लागतं आम्हाला. मला सुद्धा असं वाटायचं की अजून मला ह्या शाळेमध्ये पाच वर्ष मुख्याध्यापक पद मिळालं असतं, कार्य करायला मिळाले असते, तर मी ह्या सहकाऱ्यांच्या सहाय्याने सहज ती पाच वर्ष सांभाळली असती किंवा केली असती. पण आता त्या सरकारी नियमाप्रमाणे आपलं काही चालत नाही. तसंच पाटील सरांना आता जावं लागत आहे. त्याची त्यांची पदोन्नती आहे आणि त्यांना ह्या पदोन्नतीमध्ये सुखाचे चांगले दिवस येऊ दे, त्यांची उन्नती अशीच होत राहू दे, केंद्र प्रमुखांमधून विस्तार अधिकारी होऊ देत आणि ह्याच केंद्रामध्ये तुम्ही परत या अशी माझी इच्छा आहे. एवढं बोलून माझं.